अमळनेर सहकारी बँकेच्या अद्ययावत इमारतीचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. शतक महोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या भव्य अद्ययावत इमारतीचे लोकार्पण सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते गुरुवारी 29 मे रोजी दुपारी 3 वाजता लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर अमळनेरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की, राज्यातील सर्व सहकारी बँकांनी अधिकाधिक शिक्षित युवकांना रोजगाराभिमुख व्यवसाय उभा करण्यासाठी प्रोत्साहन देऊन कर्ज उपलब्ध करून द्यावे. तसेच महिलांचे बचत गट ही प्रचंड मोठी आर्थिक ताकद आहे. त्यांची कर्ज परतफेड करण्याची टक्केवारी विश्वासवर्धक आहे. त्यांना नवनवे व्यावसायिक कौशल्य आत्मसात करायला लावून कर्ज दिले तर कोणतीही सहकारी बँक NPAमध्ये जाणार नाही. वित्तीय क्षेत्रातील सहकार चळवळ पुढे नेण्यासाठी बँकांनी पुढे येऊन नवनवीन कल्पना आत्मसात करणे गरजेचे असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले. या कार्यक्रमाला पालकमंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री आमदार अनिल पाटील, माजी आमदार साहेबराव पाटील, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन संजय पवार, सहनिबंधक संभाजी निकम, जिल्हा उपनिबंधक गौतम बालसाने, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, सहकार भारतीचे संघटन मंत्री दिलीप पाटील, अमळनेर सहकारी अर्बन बँकेचे चेअरमन पंकज मुंदडे यांच्यासह सर्व संचालक मंडळ, अधिकारी, पदाधिकारी, बँकेचे लाभधारक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
बँकेचे लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
काय सांगावं आणि कुठून सांगावं? आज या बँकेला 100 वर्षे पूर्ण झालेले आहेत हे सांगायसाठी, हे बघायसाठी इथं आलो आम्ही. ज्यावेळेस आपल्याला या सहकारी चळवळीची माहिती नव्हती त्या काळामध्ये या व्यक्तीने या बँकेची स्थापना केली. त्या सहकारी चळवळीबद्दलचं त्यांना दूरदृष्टी होती आणि 2000 मला वाटतं 1926ला स्थापन केली आणि आज 100 वर्षापर्यंत आज त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. नवीन बोर्ड आलेला आहे. बँका, पतसंस्था विस्तार करण्यापेक्षा आहे त्या चांगल्या पद्धतीनं चालवणं, त्याच्यामध्ये खरं आज आपल्याला कसरत करावी लागते. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली अमितभाई शाह आमच्या खात्याचे मंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांनी या सहकार खात्याची नवी स्थापना केंद्रामध्ये केली आणि आता पुन्हा या सहकार खात्याला वृद्धिंगत अवस्था आणण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. बँका असतात, सोसायट्या, सूतगिरण्या, दूध डेऱ्या, मजूर संस्था, फेडरेशन या सगळ्या गोष्टीला या प्रक्रियेमध्ये आपल्याला नवीन नवीन उपक्रम करून या भागातल्या तरुणाला हाताला काम कसं लावता येईल, ही सहकार चळवळ अधिक मोठ्या प्रमाणामध्ये कसं करता येईल. आज देशामध्ये 30 कोटी लोक या सहकारी चळवळीशी जोडलेले आहेत, परंतु याच्यामध्ये अजूनही आपल्याला काम करायला खूप स्कोप आहे.
बिना सहकार नाही उद्धार या म्हणीप्रमाणे चांगले जर संचालक मंडळ आलं, त्यांना जर दूरदृष्टी असली तर अनेक उपक्रम या सहकार चळवळीच्या माध्यमातून करता येतात आणि प्रत्येक नागरिक या सहकारी चळवळीमध्ये जोडला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.